कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
नितीन दादा मला जेव्हाही भेटायचे, मंत्री साहेब घरी आले ना तर त्यांना एक टायमाचं जेवण देऊ नका. म्हटलं का? माझ्या वॉर्डातला रस्ता बाकी आहे. म्हणजे मला एक प्रकारे म्हणजे असं झालं होतं की बाबा तुम्ही यांचा लवकर रस्ता करा. जे एक जे असतं ना की माझ्या प्रभागामध्ये काम झालं पाहिजे त्याच्यासाठी झटणार. म्हणजे आज सांगताना आनंद वाटतं की मीनाक्षीताई जरी नगरसेविका आहे, एक पत्नी खूप चांगल्या पद्धतीने तेव्हा काम करू शकते जेव्हा त्याच्या पाठीशी तिच्या पतीचं सहकार्य असतं. तर मीनाक्षीताई तर पण तुम्ही पण फार लकी आहात की तुम्हाला नितीन भाऊ सारखे पती मिळाले जे तुमच्या यशामध्ये सहभागी आहेत. ज्या वेळेला शिवसोबत शक्ती आणि शक्तीसोबत शिव असले तर खरंच उन्नती आणि प्रगती होते. मीनाक्षीताईंच्या माध्यमातून अशीच उन्नती प्रगती या वॉर्डातली होत राहो. आणि खरं तर आज महिलांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण खूप दिवसापासून वाट बघत होतो, बरोबर? टाळ्या वाजताय.
इलेक्शन होतं त्यावेळेला एक टप्पा झालेला होता, बऱ्याच महिलांना भांडे वाटप त्यावेळेला झालेली होती. आणि मग नंतर मी नेहमी सांगते की या वर्षामध्ये दोन इलेक्शन लागले. लोकसभेचं इलेक्शन लागलं तेव्हा आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर विधानसभेचे इलेक्शन लागले तेव्हा आचारसंहिता लागली. आणि आचारसंहितेमध्ये असले कुठले उपक्रम किंवा शासकीय योजना प्रभावीपणे राबवता येत नाही, त्याला काही बंधनं असतात, म्हणून थोडंसं पेंडिंग होतं. इलेक्शन पिरियडमध्ये सुद्धा विरोधकांकडनं बरीचशी अफवा उडवण्यात आली. त्यावेळेला लाडकी बहीण योजना खूप जोरात होती, म्हणजे आजही म्हटलं जायचं की इलेक्शन पुरते ही योजना मर्यादित आहे, इलेक्शन संपले की लाडकी बहीण योजना बंद पडेल, महिलांना पैसे मिळणार नाही. आता आपली सत्ता बसल्यानंतर सहा आठ महिने होत आले, पैसे मिळताय मिळताय का? थोडं जोरात बोललं जरा कमी ऐकायला येतं बरं.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, पैसे मिळाले ना.
हा, भारतीय जनता पार्टी म्हणजे आपलं महायुतीचं सरकार, त्यांना त्यावेळेला आपल्याला म्हटलं होतं महिलांसाठी लाडकी बहीण योजना आली होती जी प्रभावीपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली गेली. इलेक्शन संपलं, सत्तेवर आल्यानंतरही सातत्याने ही योजना राबवली जात आहे. आणि हे बांधकाम काम कामगारासाठीची ही योजना होती. ही योजना सुद्धा आम्ही महिलांना नेहमी सांगायचो, कारण इथे जे काही लोकप्रतिनिधी आहे, मी स्वतः असेल किंवा अनिताताई असेल, मेघाताई असेल किंवा मीनाक्षीताई असेल, सगळ्यांना महिलांनी फोन करून करून विचारायचे. मला वाटतं मीनाक्षीला रोजचे दोन चार फोन तर येतच असतील, जास्त पण कमी नाही, की ताई आम्ही फॉर्म फॉर्म भरले, भांडे कधी कधी मिळणार आहे. मी नेहमी सांगते की कुठलीही शासकीय योजना असते तिला प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी थोडासा एक कालावधी द्यावा लागतो, कागदपत्रांची पूर्तता करावी लागते, त्याच्यानंतर ते अपलोड होतं आणि ऑनलाईन करत असताना बऱ्याच वेळेला काही टेक्निकल अडची अडचणी पण येतात. तर या सगळ्यांना समोर जाऊन आणि मागच्या काही काळामध्ये म्हणजे या चार सहा महिन्यामध्ये काही लोकांकडनं काही महिलांची बरीच आर्थिक फसवणूक देखील करण्यात आली. बऱ्याचशा महिला अशा होत्या की ज्यांनी कोणाचाही सल्ला न घेता कोणी हजार रुपये दिले, कोणी पंधराशे दिले, कोणी अठराशे रुपये दिले, दिले ना, आणि भांडे मिळाले का? नाही मिळाले. तुमचे पैसे बुडीत खात्यात झाले. अशाच काही कंप्लेंट मीनाक्षीताईंकडे पण आले असतील की ताई आम्ही इतके इतके पैसे देऊन फॉर्म भरला, बऱ्याच महिला मान हलवत आहे म्हणजे दिले, आर्थिक फसवणूक झाली, झाली ना. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठल्याही शासकीय योजनाचा लाभ घेत असताना तुमच्या प्रभागातील लोकप्रतिनिधी आहे किंवा सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी आहे किंवा तुम्ही स्वतः त्या योजनेची संपूर्ण माहिती करून घेणे हे अत्यंत गरजेचे आहे.
महिलांना फसवणं असा एक समज झालाय की महिलांना फसवणं खूप इझी असतं. तर मला आवर्जून सांगावं असं वाटतं की तुम्हाला आणि विशेष करून आपलं भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेमध्ये आहे, केंद्रात असो किंवा राज्यात असो, महिलांसाठी आणि महिलांच्या संपूर्ण उन्नती प्रगतीसाठी, मग ती आर्थिक असो, सामाजिक असो, वेगवेगळ्या योजना आपल्या पक्षाच्या माध्यमातून आखल्या जातात आणि प्रभावीपणे अंमलात देखील आणल्या जातात. असं नाहीये की एखादी योजना बनली म्हणजे त्यांचं काम संपलं, ती योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचते की नाही याचा देखील फॉलोअप घेतला जातो.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो.
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय कोणी नाही केलं, कोणी नाही केलं, कोणी नाही केलं भलं माय.
N S N S Abhishek Abhishek.
दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन खुलं माय.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.